या परिसरातील सर्व भक्तवृंद आणि सैंदाने गावातील सर्व ग्रामस्थ, आज हा स्वामी श्री चक्रधर महाराजांचा अवतार दिन संपन्न होत असताना खरोखर आठशे वर्षाची परंपरा उलटून ज्या कार्याची मुहूर्तमेढ स्वामी श्री चक्रधरांनी या महाराष्ट्र भूमीमध्ये केलेली आहे आणि त्या धर्मरूप कार्याचं बीजारोपण करून महानुभाव संप्रदायाचा विचार आणि आचार या माध्यमातून समाजाला पोषक तत्व देण्याचं कार्य हे ईश्वरीय अवतार करत असतात. सुप्तपणे न दिसताना काही वेळेला काही गोष्टी अशा असतात की त्या दर्शनीय असतात, दिसून येतात, पण काही गोष्टी अशा असतात की न दिसताना सुद्धा ज्या गोष्टी जाणीवपूर्वक त्या गोष्टीची माहिती असते, परंतु तरी सुद्धा ती माहिती आपली आपल्या जवळ ठेवून न बोलता कार्य करणे, अशा प्रकारे ज्या स्वामी श्री चक्रधर महाराजांची शिकवण आम्हाला आहे की जाणोनी नेने तो सदैव, अशा प्रकारचं आमच्या सर्वज्ञांच्या मुखातील सूत्र आहे की एखाद्या वेळेला जाणीव असताना सुद्धा आपण नेणीव भावने एखाद्या माणसाच्या ठिकाणचा गुण असतो तो त्याला स्वस्थ बसू देत नाही, तो गुण त्याचा तो प्रगट करत असतो. परंतु एखादा गुण असताना सुद्धा तो गुण आपला आच्छादून ठेवायचा आणि समजा त्या गुणाला कुठे जिथं उपयोग पडत असेल तिथं तो उक्त करायचा. त्या गुणाने, त्या असलेल्या धर्मरूप बाबीने धर्माचं रक्षण कसं होईल, धर्म हा आपला त्या गुणाच्या माध्यमातून कसा रक्षिला जाईल, अशा प्रकारची ही आमची उज्ज्वल परंपरा आहे. आणि तेच कार्य आमच्या महानुभाव संतांनी केलेलं आहे. वैराग्यासारखं आचरण असून मळीन चिडींवर अंगावरती असलेले मळकट चिळकट कपडे, परंतु तरी सुद्धा समाजाला धरण्याचं काम केलं. समाजाला अधपतित असलेला जो समाज आहे, अंधश्रद्धा, त्याचप्रमाणे असलेले दुर्विचार, असलेले अनेक अनेक प्रकारचे माणसाच्या जीवनामधले व्यसन असतात आणि या सगळ्यापासून त्याला दूर काढून भौतिक उन्नती आणि आत्मिक उन्नती ह्या दोन्ही गोष्टी अध्यात्मातून साध्य होत असतात. भौतिक उन्नतीसाठी सुद्धा तुम्हाला सदाचार असावा लागतो, नीतिमत्ता असावी लागते आणि त्यावेळेला तुमचं भौतिक उन्नतीचं कार्य ते समाजापर्यंत पोहोचत असते. नव्हे समाज उद्धरला जातो. समाजाचं उद्धरण करणे किंवा समाजामध्ये पोषकता निर्माण करणे हा भाग तुमच्या नीतिमत्तेतून किंवा सत्शील आचरणातून, सदाचारातून प्रगट होत असतो. परंतु अध्यात्म ही जी बाब आहे ही समाजाच्या पलीकडे जाऊन स्वतःच्या उद्धरेदात मनात मानम जो भगवद्गीतेचा संदेश आहे.